आजी नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
पट्टण कडोली.
नाव कुठलं काय तुमचं?
शालन मारुती माळी.
शालन मारुती माळी.
माळी.
अच्छा. काय तुम्हाला काय त्रास होता आणि इथं आयुर्वेदिक दवाखान्यातून कशासाठी औषध घेतला होता?
माझा पाय जड झालाय, दुखतोय म्हणून मी औषध घेतले.
बर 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 बर
बऱ्याच ठिकाणी घेतलं, पण एवढा सुद्धा मला फरक पडलेला नाही. लई मी 5 दवाखाने फिरले.
बर बर बर
खरं आहे ते बोलतो मी, तुम्ही बोला म्हटल्यावर बोलत नाही.
बर बर बर
आणि इथं घेतल्यापासून मला फरक पडलाय.
बर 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 की तरी किती दिवस झाले इथं औषध घेताय काय?
3 महिने झाले येऊन.
3 महिने झाले. अरे वा वा वा. तुमचं आता वय किती?
माझा 84-85 आहे.
84-85 वय आहे तुमचं.
हो, हो, हो.
मग तुम्ही काम काय करता?
मी भाजी विकतो.
भाजी विकता?
हो.
बर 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 म्हणजे फिरून पण विकता आणि बसून पण विकता?
बसून पण विकतो, थोडी राहिलेली ती दारात घेऊन पण जाऊ शकतो.
अरे वा वा, म्हणजे तुम्ही कष्ट करून खाता ह्या वयात सुद्धा.
हो.
अरे वा, मानलं पाहिजे तुम्हाला. आणि काय होत होतं?
पायच माझा जड झाला होता.
पाय जड येत होता.
हा, आणि दुखत होता, दुखतोय.
दुखत होत. बर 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 पण आता बरं वाटतंय?
पण आहे, बरं आहे मला. बरं वाटतंय.
औषध घेतल्यापासून समाधान वाटतंय?
आहे, समाधान आहे.
तर तुमचं वय 84 आहे.
होय, 84-85 आहे.
अच्छा. तुम्ही भाजी विकून सगळा उदरनिर्वाह करताय, स्वतःचं पोट भरताय, स्वतःच स्वतः काम करताय.
खर्च तरी करतो.
अरे वा वा, छान छान छान, सुंदर अभिमान आहे आम्हाला. आणि ह्या वयात सुद्धा तुम्ही एवढं काटकपणे स्वतःला राबवून कष्ट करून जीवन जगताय आणि तुम्हाला आमच्या औषधापासून अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे.
आहे चांगला आहे रिझल्ट आहे.
अरे वा वा. तर पारंपरिक आयुर्वेदिक दवाखाना पट्टण कोडोली, डॉक्टर निरंकारी यांच्याकडून तुम्ही औषध घेऊन अतिशय चांगला तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
आलाय, आलाय.
आणि तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमची दिनचर्या व्यतीत करताय, तर अभिनंदन आहे तुमचं.
बरं, ठीक आहे.
तुमचं नाव पूर्ण काय म्हणालात?
शालन मारुती माळी.
शालन मारुती माळी, राहणार पट्टण कोडोली.
हो.
तर इथून पुढच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
हो, ठीक आहे.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.